तिसरी पास मनोज जरांगेंना नेमकं काय कळतं? मनोज जरांगे पाटलांचं काहीही शिक्षण झालेलं नाही. मनोज जरांगे पाटलांना कायद्याचा अभ्यास नाही. मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या असंविधानिक आहेत, त्यांच्या मागण्या कधीही पूर्ण होणार नाहीत. अशा वेळोवेळी टीका मनोज जरांगे पाटलांवर आत्तापर्यंत अनेकांनी केलेल्या आहेत. पण मात्र खरंच मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या योग्य आहेत का, अयोग्य आहेत का? मनोज जरांगे पाटलांना खरंच काही कळत नाही का? हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून उपोषण चालू केलं होतं. आता आंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्जमुळं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला. मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाला लाखोंनी गर्दी झाली, लाखोंच्या सभासुद्धा पार पडल्या. मनोज जरांगे पाटलांवर जेसीबीतून पुष्पवृष्टीसुद्धा करण्यात आली. मनोज जरांगे पाटलांचं नाव राज्यासह संपूर्ण देशामध्ये पोहोचलेलं होतं आणि मराठा समाजासाठी एक मोठं नेतृत्व जरांगे पाटलांच्या रूपाने मिळालं होतं. आता जरांगे पाटलांचं नाव जसं राज्यामध्ये मोठं झालं तसंच काही जणांनी जरांगे पाटलांवर टीका करायला सुरुवात केली. कोणी म्हणतंय तिसरी पास आहे, त्याला कायद्याचं नॉलेज नाही, त्यांना काही समजत नाही. जर मनोज जरांगे पाटलांना काही समजलं नसतं तर त्यांनी समाजासाठी एवढं मोठं कार्य केलं नसतं. जर जरांगे पाटलांनी यांनी समाजासाठी काय केलंय या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मनोज जरांगे पाटलांच्या या लढ्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडल्यात असं मनोज जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. जर अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडलेल्या असतील तर दोन ते तीन कोटी मराठा समाज हा ओबीसीमध्ये गेलेला आहे. कारण की सर्टिफिकेट मिळालं म्हणजे आरक्षण मिळालं, आरक्षण मिळालं म्हणजे स सरकारी नोकरीमध्ये फायदा मिळाला आणि शिक्षणामध्ये सुद्धा सवलत मिळाली. अनेक जण कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन हे नोकरीमध्ये सुद्धा लागलेले आहेत, तर बऱ्याच जणांना त्याचा शिक्षणामध्ये सुद्धा फायदा झाला. मनोज जरांगे पाटलांच्या अगोदर हे सर्टिफिकेट निघत नव्हते, पण मात्र आता मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश म्हणून अनेकांची कुणबी सर्टिफिकेट लगेच निघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होतो. हे जरांगे पाटलांच्या या संपूर्ण लढ्याचं एक मोठं यश आहे. दुसरं सगळ्यात मोठं यश म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामुळं राज्यामध्ये विखुरलेला जो मराठा समाज होता तो आता एकत्र झाला आहे. ठामपणानं खंबीरपणानं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याचं हे दुसरं एक मोठं यश आहे.
आता मनोज जरांगे पाटलांनी सरकारला एक मोठा अल्टिमेटम दिलेला आहे आणि मुंबईमध्ये जाऊन उपोषण करणार असल्याची घोषणा देखील केलेली आहे. आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये मोर्चा सुद्धा काढणार आहेत आणि त्या ठिकाणी आंदोलन सुद्धा, उपोषण सुद्धा करणार आहेत. आता ज्या उरल्या सुरलेल्या मागण्या आहेत त्या मागण्या सुद्धा सरकार लवकरच पूर्ण करेल आणि थोडंफार का होईना सरकारने ज्या मागण्या प्रलंबित ठेवल्या होत्या त्या मागण्यांपैकी काही मागण्या मान्य करून मनोज जरांगे पाटलांना समज दिली जाईल, उपोषण सोडलं जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. जर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांच्या काही मागण्या का होईना मग सरकारने जर मान्य केल्या तर त्याचा मोठा लाभ, मोठा फायदा समाजाला होणार आहे आणि जरांगे पाटलांचं हे तिसरं सगळ्यात मोठं यश असणार आहे. त्यामुळं जरांगे पाटलांना काय समजतं काय नाही समजत त्यापेक्षा त्यांच्यामुळं समाजाला किती फायदा झालेला आहे हे महत्त्वाचं आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं अनेक जण मनोज जरांगे पाटलांवर टीका करतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.